कोयना धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. धरणात वाढले 2 TMC पाणी. धरणात 92.38 TMC पाणीसाठा. धरण 87% भरले. धरणात आवकही झाली सुरू. कोयना धरणाची शंभरीकडे वाटचाल. गेले काही दिवस विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा सुरुवात केली असून कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर वाढला आहे. यामुळे धरणातील पाणीसाठा 2 TMCने वाढला आहे. धरणात 92.38 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण 87.77% भरले असून धरणात सध्या 14,814 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतली होती. मात्र कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 76 मिलीमीटर, नवजा परिसरात 94 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 110 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पावसाचा जोर वाढल्याने कोयना धरणाने शंभरीकडे वाटचाल सुरू केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.